जर आपल्या आईवडिलांपैकी कोणाचीही बांधकाम कामगार म्हणून नोंद असेल आणि आपलं जर शिक्षण 12वीनंतर, 10वीनंतर जे काही शिक्षण घेणार असेल, कारण आता नुकताच 12वीचा रिझल्ट, तर आपल्याला एक सुवर्ण संधी आलेली आहे. जर 12वीला तुम्हाला 50%पेक्षा जास्त मार्क्स पडले असतील, टक्के पडले असतील कोणत्याही आर्ट्स, कॉमर्स, सायन्समध्ये, तर आपल्याला जर गव्हर्नमेंट देणारे 10,000 रुपयांची वन टाईम स्कॉलरशिप आणि तसेच जर 10वीला पण आपल्याला 50%पेक्षा जास्त मार्क पडले तरी आपल्याला 10,000ची स्कॉलरशिप महामंडळ देते. त्यासोबतच पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना 2,500 रुपये प्रतिवर्षाची स्कॉलरशिप देणार. आठवी ते 10वीला 5,000, 11वी 12वीला 10,000 आणि पदवीच्या शिक्षणासाठी जवळपास 20,000 मिळणार आहेत. तर पदव्युत्तर पदवीसाठी 25,000 रुपये मिळणार आहेत. तर तुमचा MSCITचा खर्चसुद्धा महामंडळ करणार. या सगळ्या योजना फक्त बांधकाम कामगार असणाऱ्या पालकांच्या मुलांसाठी असणार आहेत. त्यामुळे आपण जर बांधकाम कामगार नोंदणी केला नसाल किंवा आपल्याला या संदर्भातील माहिती नसेल तर आत्ताच Nokari Bagha.comवर क्लिक करा आणि इथं तुम्हाला योजनेच्या कॉलममध्ये बांधकाम कामगार स्कॉलरशिपची संपूर्ण माहिती मिळेल.